नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. चला रेसिपीला सुरुवात घेऊ करू. बघा, पनीर घेतलं. पनीर हे मोठ्या खिसणीनं खिसून घेत आहे. आपण छोटी खिसणी घेतली तर त्या पनीरचा मुद्दा होऊन बसतो, त्यामुळे आपण हे मोठ्या बिळाची खिसणी घेऊन आपण हे पनीर खिसून घेत आहोत. आता आपण त्याच्यामध्ये मिरेची पूड टाकून घेतली, त्याचबरोबर हे अद्रकचं पेस्ट टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि हे जिरे पूड, धने पूड, तसंच त्याच्यामध्ये आमचूर पावडर पण टाकून घेतलं. आणि आता त्याच्यामध्ये हे आपण लाल तिखट पण टाकून घ्यायचं आणि हे कसुरी मेथी पण टाकून घेतली आणि त्याचबरोबर कांदा आणि ही हिरवी मिरची पण टाकून घ्यायची. बघा, ही हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि आता हे थोडंसं अलगदरित्या हे मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा, सावकाश सावकाश आपण हे मिक्स करून घ्यायचं. आपण पीठ मळल्यासारखं मळायचं नाही, थोडं अलगदरित्या हे सगळं साहित्य एकत्रित करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, आपण आज पनीर पराठा करत आहोत. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ चवीनुसार टाकून घेतलं. बघा, अशा पद्धतीने हे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे सारण आपण तयार केलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे सारण तयार केलेलं आहे. सगळं व्यवस्थितरित्या अलगदरित्या हे मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ मळून ठेवलं होतं मी. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेस आपलं रवा घालून हे पीठ मळून ठेवलं होतं. आता मऊ करून घेतलं, एक अर्धा तास ठेवून घेतलं होतं. आणि आता हे आपण जे पुरणाची पारी करतो त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे आपण हे सारण करून ठेवलेलं याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता त्याचं तोंड मिळवत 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 जायचं.
बघा हे अशा पद्धतीनं हे तोंड मिळवत जायचं त्याचं आणि हे तोंडाला आलेलं जे जास्तीचं पीठ आहे हे काढून टाकायचं. बघा हे पीठ काढलेलं आहे आणि आता त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. आता हे कोरड्या पिठामध्ये आपण बुडवून घेऊ आणि अशा पद्धतीनं थोडंसं असं घोळून घ्यायचं आणि आपण हे थोडंसं त्याला थापून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यातलं जे सारण आहे ते व्यवस्थितरित्या चहूकडे पसरेल अशा पद्धतीनं हे थापून घ्यायचं. आणि आता हे बेलण्यानं आपण लाटून घ्यायचं. साईडनं साईडनं हे आपण लाटत जायचं, त्याच्या कडा वगैरे व्यवस्थितरित्या लाटायच्या. बघा हे अशा पद्धतीनं हे लाटून घ्यायचं. असा हा आपला पराठा तयार झालेला आहे. हा पनीर पराठा आपण तयार केलेला आहे. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पॅनवर मी तेल टाकलं. आता हे तेल टाकून पसरून घेतलं आणि त्याच्यावर मी हे पराठा टाकलेला आहे. आता थोडा पराठा भाजू द्यायचा आणि त्याच्यावर हे झाकण ठेवून द्यायचं. आता हे झाकण आपण काढून घेतलं. बघा हे अशा पद्धतीनं हे आपला पराठा झालेला आहे. आपण तेल टाकून घेतलं त्याच्यावर आणि त्याला आता पलटी मारून घ्यायची, त्याच्यावर पण तेल टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने हे व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं. आता पलटी मारून घेतली. अशा पद्धतीने हा आपला पराठा झालेला आहे. आता त्याला दुमडून घेऊन आपण हे काढून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात रहा, मजेत रहा, खुश रहा, आनंदी रहा. बघा हे अशा पद्धतीने आपला पराठा झालेला आहे. जसा दिसतो तसा खमंग पण झालेला होता. खायला फार चविष्ट आणि खमंग झाला होता. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.